संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह लिखाण खपवून घेणार नाही अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. तर कमाल खानचा शाहिस्तेखान करू असा इशाराच आमदार संग्राम जगतापांनी दिलाय.
मुंबईमध्ये जर कुठं आम्ही गेल्यानंतर तो कुठल्या कार्यक्रमात येणार असेल तर ज्या बोटाने त्यांनी लिहिलं असेल तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाबद्दल काय केलेलं होतं ते काय वेगळं सांगण्याची गरज नाही. तर ज्या बोटाने त्यांनी आज सोशल मीडियावरती काही लिहिलेलं आहे तर निश्चित त्याचा शाहिस्ते खान म्हणजे कमाल खान नाही तर त्याचा शाहिस्ते खान करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे केल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो.
ज्यांना उद्या अगर आम्ही मोहम्मद पैगंबरांबद्दल काय बोललो असतो हां तर हे लोक मारून टाकण्याची भाषा करतात, घरात घुसून काही लोकांना मारलेलं पण आहे. आता छत्रपती संभाजी महाराज जे आमचे दैवत आहेत, हां ह्याला या खान नावाच्या ह्याला अगर तोंड उघडायचं असेल ना तर पोलीस आपलं काम निश्चित पद्धतीने करतील ना, पण त्याच्यात काय उरलं सुरलं असेल तर आमचे शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेतच.